जय महाराष्ट्र. मी अक्षय भोसले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबई विभाग अध्यक्ष, तसंच मराठी कामगार सेना म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना संलग्न मराठी कामगार सेनेचा नवी मुंबई शहर संघटक. माझ्यासोबत उपशहर संघटक मंगेश पाटील सुद्धा आहेत आणि इतर काम कर्मचारी सुद्धा आहेत आणि मनसेचे पदाधिकारी सुद्धा आहेत. मला सांगायचं फक्त एवढंच आहे मला सांगायचं फक्त एवढंच आहे की आज जो प्रकार घडलेला आहे महेश जाधवांसोबत, मी आता महेश जाधवच म्हणेन, कारण मी दोन वर्षापूर्वी माझ्याकडे मराठी कामगार सेना नवी मुंबई शहर संघटक हे पद आलं. दोन ते तीन कंपन्यांमध्ये सुद्धा आम्ही मराठी न- कामगार सेनाची युनिट होती, पण आम- माझ्या पाठीमागे काय काय प्रकार घडले हे आता मी उघड सांगू शकतो. सरळ सरळ युनिट विकण्यात आलं, मी असा जाहीर आरोप करतो. म्हणूनच मी याच्यापासून थोडासा लांब होतो, पण मला हे माहिती होतं की आज ना उद्या ही परिस्थिती येणार आहे. आणि आज राजसाहेबांच्या आदेशानुसार ही संपूर्ण संघटना बरखास्त तर करण्यात आ- आलीच आहे. त्यामुळे मी यापुढे फक्त महाराष्ट्र निर्माण सेनेचा विभाग अध्यक्ष असेल नवी मुंबईचा आणि कुठलंही मराठी कामगार सेनेचं पद नसेल. आणि राजसाहेब आणि अमित साहेबांवरती जर का जर कुणी अशा प्रकारची खालच्या पातळीवरती जाऊन टीका करणार असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि वेळ प्रसंगी आज त्यांचं डोकं फुटलेलं आहे, त्यांच्या हातपाय तोडायला पण आम्ही कमी करणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, अमित साहेब ठाकरे यांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.